आज आपण राधाराणीच्या भक्ताची कथा ऐकणार आहोत. तर काय झालं, एका ठिकाणी म्हणजेच वृंदावन या ठिकाणी साधू राहत असे. श्रीमद भागवत पुराणावर त्याची नितांत भक्ती होती. त्याचा नियम असा होता की तो रोज एक अध्यायाचे पाठ करायचे आणि राधाराणींना ते समर्पित करायचे. त्यामुळे तो साधू कुठे यायला गेला नाही. भक्तीपोटी लोक त्यालाच त्याच्या झोपडीमध्ये खाण्यापिण्याचे पदार्थ देत असत. तो साधूसुद्धा आपल्या झोपडीत बसून एकतर राधाराणीचे नामस्मरण करायचा किंवा श्रीमद भागवताचे पठण करायचा. हे करत करत त्यांना अनेक वर्ष उलटली. असा एकही दिवस गेला नाही की त्यांनी राधाराणींना भागवताचा पाठ ऐकवला नाही. आता तो वयोवृद्ध झाला होता. एके दिवशी तो जेव्हा भागवत पठण करायला बसले तेव्हा त्यांनी त्यांची अक्षर त्यांना काही धुन अंधुक दिसली. थोड्या वेळाने त्यांची दृष्टी आणखीन खराब झाली आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. तर ते अश्रू यासाठी नव्हते की त्यांना दिसत नव्हतं, त्यांचे डोळ्यातले अश्रू यासाठी होते की त्यांना आता श्रीमद भागवताचा पाठ राधाराणीला ऐकवता आला नाही आणि येणारही नाही, कारण त्यांचे डोळे निकामी झाले होते. आणि असेच ते रडत होते. त्यांना वाईट वाटत होतं की आपण आता राणीला म्हणजेच राधाराणीला भागवत कसे सांगणार. ते मनात श्रीकृष्णाचे ध्यान करत होते आणि म्हणत होते की हे भगवान दीनानाथ, मी इतके दिवस हा भागवताचे पाठ करत आहे, पण तू आज असं का केलंस? आज मी राधाराणींना पाठ कसा ऐकवू? दिवसभर र रडत रडत राहिला. संध्याकाळ झाली. त्या दिवशी कानी त्याने काहीच खाल्ले नाही, पाणी देखील प्यायला नाही. कारण त्याचा नित्यनेम होता की प्रथम तो राधाराणीला श्रीमद भागवताचा पाठ ऐकवायचा, त्याच्यानंतरच तो अन्न सेवन करायचा. पण त्या दिवशी त्याची दृष्टी गेल्यामुळे त्यांनी काहीच दिवसभर अन्नपाणी खाल्ले नाही. तेवढ्यात एक दारावर टकटक झाली. त्याने मोठ्या कष्टाने कसेबसे दारापाशी ते आले आणि त्याने विचारले की कोण आहे? त्या मुलाचा आवाज आला. तो म्हणाला, बाबा, आईने खाण्याचे साहित्य पाठवले आहे. तर ते संत म्हणाले की मला खायला नको आहे, कारण माझा नियम सगळ्यांनाच माहीत आहे की मी भागवत पा पुराणाचे पाठ केल्याशिवाय, ते राधाराणीला ऐकल्याशिवाय मी अन्नग्रहण करत नाही. पण आता डोळेच हे निकामी झाले, त्याच्यामुळे मी अन्नग्रहण करणार नाही. आणि असं म्हणून ते वृद्ध बाबा रडू लागले. तर तो छोटा मुलगा म्हणाला की म्हणजे तुमच्या रडण्याचे कारण तुमची दृष्टी गेली हेच आहे ना? तर त्यावरती बाबा म्हणाले, म्हणजे साधू बाबा म्हणाले की डोळे कोणाला हवे आहेत, पण मला फक्त भागवताचे पाठ करायला मिळाले नाही आणि ते राधाराणीला ऐकवायला लागले नाही, व त्याच्यामुळे मला वाईट वाटत आहे, म्हणून मी दुःखी आहे. त्या वृद्ध बाबांचे बोलणे ऐकून तो मुलगा म्हणाला की बाबा थांबा, मी काही वेळाने येतो. आणि ते बाबा म्हणजे साधूबाबा तिथेच उभे राहिले. इतके तो मुलगा धावत आला आणि म्हणाला, ही पट्टी डोळ्यावर बांधा.
असे सांगून तो मुलगा धावत घरी निघून गेला. त्या साधूबाबाला मनातून दुःख झाले. त्याला वाटले की हा डॉक्टरला की म्हणजेच वैद्यांना आणेल, पण झाले वेगळेच. मग त्या बाबांनी काय केले, जे डोळ्यावर पट्टी होती तशीच बांधून ते झोपी गेले. आणि जेव्हा त्या बाबांना म्हणजे साधूबाबांना जेव्हा जाग आली तेव्हा त्यांना स्पष्ट सगळं दिसत होते आणि त्यांची जी दृष्टी निकामी झाली होती ती आता पूर्ववत चांगली झाली होती. ते पाहून बाबांना खूप आनंद झाला. तेव्हा त्यांनी विचार केला की मुलांनी ह्या पट्टीत असे कोणते औषध बरे मिसळले आहे ज्याच्यामुळे माझे डोळे नीट झाले. तर त्या पट्टीवर राधाराणीचे नाव लिहिलेले होते. ते साधूबाबांनी पाहिले. ते पाहून ते रडू लागले आणि म्हणाले की तुझ्या नावाचा महिमा किती अगाध आहे. मग राधाराणीचे ते आभार मानून ते स्नान करून पुन्हा राधाराणीला श्रीमद भागवताचा पाठ ऐकवायला बसले. आणि आता त्यांच्या आवाज एक वेगळाच वलय होता आणि मनाला शांती होती. तर हे होतं त्याच्या भक्तीचे फळ. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.